प्रकरण लोकांच्याकडून कळतंय, पत्रकार मित्रांच्याकडून कळतंय, तर ते अत्यंत अमानुषपणे शरणू हांडेची हत्या करायची अशा पद्धतीचा प्लान या सगळ्या लोकांनी केला होता. आता मुळामध्ये हा जो मुलगा आहे माझ्या गाडीवरती दगड टाकणारा, त्याची आमची काही दुश्मनी नाही, त्याची आमची कधी ओळख नाही, त्यांना आमच्याबरोबर कधी कामही केलेलं नाही, आमच्याकडून दुखावण्याचाही काही प्रश्न नाही. परंतु महादेव देवकाते नावाचा जो पोरगा आहे, जो पुण्यामध्ये राहतो आणि तो sharadpawar फॅमिलीशी खूप अटॅच आहे आणि जसा ह्या सुरवशेच्या छातीवरती शरद पवारांचा फोटो त्यांनी गोंधन करून काढला आहे, तसाच फोटो ते महादेव देवकातेंनी पण काढला आहे. महादेव देवकाते मला भेटायला पिंपरी चिंचवडला मी एका महेशदादा च्या कार्यक्रमाला गेलो होतो, आमदार महेशदादा त्यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम होता, तो मला भेटायचं आहे, मला भेटायचं आहे, मला लोक तर भेटत जातात या म्हटलं. आल्यानंतर त्यानं जो मला विषय सांगितला तो अत्यंत धक्कादायक होता. त्याच्याही छातीवरती शरद पवारांचा टॅटो होता. तो म्हटला की सोलापूरमध्ये तुमच्या गाडीवरती दगडफेक झाली, ते सगळं प्लॅनिंग रोहित पवारांचं होतं, त्या बैठकीला मी होतो. आम्हाला पण ते अशा अशा पद्धतीनं तुम्हाला सोशल मीडियात काय बोलायचं, ट्विटरवरती काय कमेंट करायच्या किंवा कसं त्यांना टार्गेट, हे आम्हाला सांगत होते. तर हे प्रकरण तिथून सुरुवात झालेलं आहे. आता माझ्या गाडीत दगड टाकण्याचं कारण नाही, मी इथं सोलापूरमध्ये ती घटना घडली होती.